शासनाची सर्व कामे ऑनलाईन होण्यासाठी ऑफलाईन पद्धत बंद करून ऑनलाईन करण्याचा प्रकार केला आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी होत असलेल्या अ, शासनाच्या वतीने अ, अनेक अ, लोकांना अ, शिधा वाटप म्हणजे मोठ्या प्रमाणात रेशन वाटप करण्यात येत आहे. या रेशन वाटपाच्या दरम्यान अ, दुकानातील सर्व्हर डाऊन असल्याने सर्वसामान्य राशन कार्डधारकांना धान्य वेळेवर मिळत नसल्याचा फटका या ठिकाणी बसत आहे. अ, अनेक दिवसापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे तांत्रिक अडचणी उद्भवत आहेत. नागरिकांना स्वस्त धान्य दुकानामध्ये बसून प्रतीक्षा करावी लागत आहे. शासनाच्या अन्न नागरी पुरवठा विभागाअंतर्गत रेशन दुकानात लाभार्थ्यांना मोफत धान्य वितरण करण्यात येते. मात्र जुलै महिन्याच्या शेवटच्या तारखेला ई पास मशीनच्या सर्व्हर डाऊनमुळे शेकडो लाभार्थी स्वस्त धान्यापासून वंचित राहत आहेत. आणि याच ठिकाणी काही अ, लाभार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमक्या त्यांच्या काय समस्या आहेत.
तीन दिवस झाले रेशनच मिळत नाही. सर्व्हर डाऊन असल्यामुळे तीन दिवस झाले यालपाटे मारायला.
या ठिकाणी अजूनही काही अ, नागरिक आहेत, त्यांचे काय समस्या आहे आपण जाणून घेऊया.
आता दोन चार दिवस झाले लोक इथं बसून हे एकही दिवस ते लाईट नाही म्हणते, असं धान्य धान्य मिळत नाही.
Server down.
या ठिकाणी काही माहिती
रेशनिंगचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे पब्लिकला धान्य मिळत नाही. मी माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रदीपदादा वळसे पाटील यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की सर्व्हर जरी डाऊन झाला असला तरी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने धान्य देण्याची व्यवस्था करू.
आपण आता आलो आहोत रेशन दुकानामध्ये. या ठिकाणी नागरिकांना येत असणाऱ्या समस्यांसंदर्भात या ठिकाणी असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊयात की नेमक्या कशा प्रकारे त्यांना अडचणी येत आहे.
सर्व्हर गेली सात आठ दिवसापासून बंद आहे. रेशनिंग वाटप पूर्णपणे ठप्प झालेलं आहे.
अ, कशामुळे झाले, म्हणजे नेमके काय अ, त्याच्यामध्ये अडचणी येत आहेत?
सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, हा वरून असतो.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की सर्व्हर बंद असल्यामुळं या ठिकाणी रेशन वाटप करता अ, येत नाहीये. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.